वेळेस या मृत्यू लोकामध्ये पाप वाढलं जातं. तुम्हाला सगळा कथाभाग माहिती आहे. गाईचं रूप धारण करून ब्रह्मदेवाकडे जाते, बळदेवाला नवा रूपाला आणतात आणि लाया रूपाबळी रोनी खळे हरिदासी. आला नवा रूपा, तुका म्हणे झाला सोपा. सांगून तुमचा जास्त वेळ घेत नाही महाराज. हा झाला दुसरा वर्ग आणि तिसऱ्या वर्गातले आहेत संत महात्मे. संतांचं घर कुठं आहे? जवळ्यामध्ये. कुठं आहे संतांचं घर? आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणाचे. आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणाचे. बोलिले तेरसी, सात भोग वर्ताया, सात भोग वर्ताया. संतांचं मूळ ठिकाण कुठं आहे? आम्ही वैकुंठ आलो याच कारणाशी. कशा करता? झाडू संताची मार्ग. जे रस्त्यावर काटे पडलेले आहेत, जे खड्डे झालेले आहेत, ते साफ करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. कारण संत महात्मे जगाच्या उद्धारासाठीच येतात महाराज. ते संत महात्मे केवळ तुमच्या आमच्यावर पर उपकार करण्यासाठी.
कल्याणा
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. जगाकडे पाहिलेलं आहे संत महात्म्याने. सगळं जग कसं दिसू लागलेलं आहे त्यांना? झोपलेलं दिसू लागलं, जाग दिसू लागलं, सगळं जग झोपलेलं दिसू लागलं. संतांचा याच्या करताच अवतार आहे बाबा. येते उपकारासाठी आली घरजा वैकुंठी.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धरया आले दीन जना. दीन जनाचा उद्धार करण्यासाठी आलेली संत महात्मे जगाकडे पाहिलं, सगळं जग झोपलेलं दिसू लागलं. आणि मग या जगाला जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुम्ही देवाचं नाम चिंतन करा. देवाचं नाम चिंतन करा म्हटल्यानंतर कोणीही करायला तयार नाही. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांना जरा राग आला. राग आल्यानंतर महाराज म्हणतात, किती सांगू तरी पुढे शिंदळीचे. नाथ महाराज याच्या पुढे जाऊन बोलतात, हरी नये मुकाशी अरे मुडा. नाथ महाराज याच्या पुढे जाऊन बोलतात महाराज. आणि मग शिव्या घालून पाहिलं तरीही देवाचं नाम चिंतन करत नाहीत, गोड बोलून पाहिलं तरीही देवाचं नाम चिंतन करत नाहीत. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय आणखीन समाजा पुढे आले आणि सर्वांना म्हणतात, बाबा रे
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया.